आपल्यासोबत काँग्रेस आमदार भाई जगताप आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नुकताच अर्थसंकल्प सादर झालाय, या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळालंय, काय सांगणार?
नाही, ह्याच्या अर्थसंकल्पामधून काहीही मिळालेलं नाही. उलट उलट ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे, ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे की नुसत्या घोषणा करायच्या. नरेंद्र मोदीजींकडनं हे एक गोष्ट शिकले. देवेंद्र फडणवीस सुद्धा जेव्हा अर्थमंत्री होते, मुख्यमंत्री होते, तेव्हा हेच करायचे. आणि आता एकनाथराव शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, हेच त्यांच्याकडनं एक गोष्ट शिकले. मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, लोकांच्या पदरात काय पडलंय, शेतकऱ्याच्या पदरात काय पडलंय, कष्टकऱ्याच्या पदरात काय पडलंय, महिलांच्या पदरात, हे बघायचं नाही. घोषणा ज्या महिलांना त्यांनी महालक्ष्मी योजना आम्ही कर्नाटक राज्यामध्ये लागू केली, तेलंगणामध्ये लागू केली, काँग्रेसचं सरकार जिथे जिथे आहे तिथे तिथे आम्ही लागू केली. यांनी गेल्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या घोषणा केल्या होत्या त्याच अजून अंमलात आणल्या नाहीत, त्या योजनांना पैसे नाहीत. या राज्याला 7 लाख कोटीपेक्षा जास्त कर्जच आहे, त्यामुळे पैसे कुठून आणणार आहेत? जो सोर्स ऑफ इन्कम असतो तो दाखवावा लागतो ना. जसं तुमचं आणि माझं उदाहरण, आपल्याला महिनाभराचं जर आपलं हे आहे उत्पन्न किंवा आपला पगार जेवढा असतो तर आपण काय करतो, 30 दिवसात ते कसं खर्च करता येईल, कशावर खर्च करता येईल, मुलांना आता कपडे घ्यायचे का, सणसूद आले तर काय करायचं आता, याला नियोजन म्हणतात. अर्थसंकल्प तसाच असतो. वर्षभरामध्ये राज्याचं इन्कम किती आणि राज्याचा खर्च किती आणि तो कशा ह्याच्यावर खर्च करायला पाहिजे, ह्या गोष्टी सांगायचा म्हणजेच अर्थसंकल्प थोडक्यामध्ये. त्याच्या बाकीचे सगळे कांगा हे आहेत, कंगोरे आहेत, ते मी बोलणार नाही टेक्निकल. पण यांच्याकडे यांनी हे काय सगळं जे काय चित्र उभं केलेलं आहे, महिलांचा यांना आता पुळका आला का? काय झालं होतं गेल्या वर्षी, काय झालं होतं गेल्या वर्षाच्या ह्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची योजना जाहीर केली ते पैसेच नाही त्यांना मिळालेले शेतकऱ्यांना.
जसं तुम्ही आता म्हणतात की पैसे नाहीये, 60 लाखाहून अधिक कोटींचं कर्ज महाराष्ट्रावरती आहे, मग केवळ अर्थसंकल्प हा सादर करायचा म्हणून केला जातोय का?
अगदी तसाच आहे. आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो काय करण्यात आलेला आहे, महिलांना थोडंसं खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो याच्या विद्यार्थ्यांचे अजून हेच दिलेले नाही आहेत या सरकारने. हां नाही, त्यांना जी विद्यार्थ्यांना जी आपण हे देतो, शिष्यवृत्ती देतो, हे असं नतद्रष्ट सरकार आहे. यांनी विद्यार्थ्यांचा एकही पैसा दिलेला नाही. जी सर्वसामान्यांची गरिबाची मुलं, तुमची आणि आमची मुलं शिकतात, त्यांना पैसे दिलेले नाहीत. आणि जे की घटनात्मक आहे, हे घोषणाबाजी सोडा, घटनात्मक आहे, तेच दिलेलं नाही. ते हे कसल्या गोष्टी सांगतात? महिलांचं सांगतात, लाडकी बहीण. अरे या सरकारने, ह्या मोदी सरकारने एक हे केला होता बेटी बचाव, अरे यांच्याच नेत्यांकडनं बेटी बचावाची वेळ आलेली आहे. ही वाईट परिस्थिती देशात आहे. तशीच किंबहुना परिस्थिती आमच्या राज्यात आहे, महाराष्ट्रात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या काळामध्ये. त्यामुळे ह्या घोषणाबाजीमध्ये काहीही साध्य होणार नाही. महाराष्ट्राची जनता लोकसभेमध्ये जसा यांना घरी पाठवलं, तसंच विधानसभेची निवडणूक लक्षात ठेवून या घोषणाबाजी केल्यात, त्याला 12.5 कोटी जनता या राज्याची जबाब दिल्याशिवाय राहणार नाही.
भाई, अगदी शेवटचा प्रश्न. तुम्ही आता म्हणता की 60 लाखाहून अधिक जास्त कर्ज असताना जर आता आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाराष्ट्रावरील कर्ज कमी करण्यासाठी महाविकास आघाडी काय
झालं ना ते 7 लाख कोटी हे यांनी 1-2 वर्षात केलं असा मी दावा करणार नाही. अनेक वर्षापासूनच ते आहे, परंतु तो प्रयत्न आमच्या काळात केला. तुम्हाला माहिती असेल कदाचित, मला माहीत नाही, तरी पण तुम्ही पत्रकार आहात म्हणून तुम्हाला सांगतोय. जेव्हा सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये आम्ही ह्या राज्याचं कर्ज कमी केलं होतं. त्याची आकडेवारी उपलब्ध आहे. म्हणजे हा काय मी काही फक्त सांगण्यासाठी सांगत नाही. ह्यांनी फक्त महाराष्ट्र विकण्याचंच काम केलं आणि वारे माप सगळ्या गोष्टी करायच्या, त्याच्यातनं 40% टक्केवारी वसूल करायची. हे एवढंच काम देवेंद्र फडणवीसांनी 5 वर्ष हेच केलं आणि यांनी सुद्धा आता तेच चालवलेलं आहे. पण आता लोकांना कळलेलं आहे. चला.
आपण पाहतो एकंदरीत केवळ महाराष्ट्र विकण्याचं काम हे महायुतीने केलं आहे असा आरोप आहे तो काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी केला. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.